नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. अखिल भारतीय मातंग संघ बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुसुमताई गोपले सध्या marathwada दौऱ्यावर असून त्या जालना येथे आल्या असता समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या दौऱ्यात त्या मराठवाड्यातील मातंग समाजाच्या समस्या जाणून घेणार आहेत.
अखिल भारतीय संघ बहुजन आघाडी आणि बाबासाहेब गोपले सेना यांच्या वतीने मातंग समाज क्रांती चक्र परिवर्तन दिनाच्या त्रेचाळीसाव्या दिनानिमित्ताने मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळाले पाहिजे म्हणून संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष या मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघाल्या असून त्या जालना जिल्ह्यात आल्या असता त्यांनी चारशे अठ्ठ्याऐंशी येथील शासकीय विश्रामगृह येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना बैठकीत सामाजिक चळवळ, आठ टक्के आरक्षण, सामाजिक अ ब क ड याची अंमलबजावणी करण्यात यावी आणि मातंग क्रांती चक्र परिवर्तन चळवळ गतिमान झाली पाहिजे या संदर्भात बैठकीदरम्यान सखोल मार्गदर्शन केले. ही बैठक संपन्न झाल्यानंतर अखिल भारतीय मातंग संघ बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांचा पदाधिकारी आणि समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेच्या जालना जिल्हा अध्यक्षा द्वारकाबाई लोंढे, विष्णू गवळी, भिकन गायकवाड, छबुराव साळवे, अशोक अंभोरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
जालना नगरीमध्ये आलात, काय आपला दौरा आहे, काय सांगाल?
अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडी बाबासाहेब गोपले सेना यांच्या वतीने मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसवा म मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळावं म्हणून मराठवाड्याचा हे अभियान सुरू आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये विश्रामघरावर आज मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रे त्रेचाळीसवा आठ टक्के आरक्षण अभियानची सुरुवात marathwada म्हणजे जालन्यामधून होत आहे. तर ही सुरुवात मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळावं, बहुजन समाजावर अन्याय होऊ नये या महाराष्ट्रामध्ये, यासाठी आठ टक्के आरक्षण आम्ही राबवित आहोत. या आठ टक्के आरक्षणासाठी आज आजचा दिवस जालना, उद्या परतूड, त्याच्यानंतर मंठा, शिवणगिरी बाबासाहेब गोपले सभागृहाचं उद्घाटन नऊ तारखेला, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले सभागृहाचं उद्घाटन आहे नऊ तारखेला. नंतर परभणी जिल्ह्यात शेलू पाथरीचा दौरा, असे आठ टक्के आरक्षण अभियान आणि मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसवा.
जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर उद्यानाचा लवकरच कायापालट होणार असून आता तेथील विकास कामांना गती देण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून या उद्यानाची बकाला अवस्था झाली होती.
मागील बऱ्याच वर्षापासून मोतीबाग या एकमेव गार्डनचे नूतनीकरण किंवा तेथील कोणत्या स्वरूपात सुविधांची निर्मिती करण्याचा प्रयत्न झाला नाही. मोतीबाग गार्डन हे भकास दिसू लागले होते, मात्र आता गार्डनच्या सुशोभीकरणात नक्कीच भर पडणार आहे. गेल्या वर्षी जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार डीपीडी निधीतून दीड कोटी रुपयांच्या निधीच्या प्रपोजलला जिल्हाधिकारी यांच्याकडून मान्यता मिळाली असून या निधीतून मोतीबाग उद्यानाचं सुशोभीकरणाचं काम केलं जात आहे. या कामामध्ये गार्डनची वॉल कंपाऊंड तयार करणे, ज्या काही सुरक्षा भिंती आहेत त्यांना रंगरंगोटी करणे, गार्डनमधील जी काही खेळणी आहे ती गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून बसवली गेली नाही, ती तुटलेली फुटलेली खेळणी दुरुस्त करून चांगली नव्याने खेळणी बसवण्यात येणार असून नवीन सर्व प्रकारची खेळणी गार्डनमध्ये येऊन पडली आहे. ती सर्व खेळणी गार्डनमधील विविध जागेवर बसवली जाणार आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी राष्ट्रध्वजाची उभारणी करण्यात आली आहे त्या राष्ट्रध्वजाच्या आजूबाजूच्या परिसरात नव्याने थीम पार्कची उभारणी केली जाणार असल्याचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी सांगितले.
एकमेव मोतीबाग आहे, यामध्ये बरेचसे खेळणी नादुरुस्त होती, बराचसा भाग, तर काही सुशोभीकरण वगैरे केलं जात आहे.
मागील बऱ्याच वर्षापासून मोतीबाग या गार्डनचं आपलं नूतनीकरण किंवा तिथं कोणत्या स्वरूपात सुविधांची निर्मिती करायचा प्रयत्न झाला नाही, म्हणून आपण गेल्या वर्षी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेनुसार आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी सुचवल्याप्रमाणे डी पी डी सीमध्ये एक दीड कोटीचं प्रपोजल केलेलं आहे. त्याला मान्यताही मिळाली, कामही सुरू आहेत. त्याच्यामध्ये तिथले जे सिव्हिलचं वर्क आहे किंवा जिथं सिव्हिलचं जे काम आहे तिथली दुरुस्ती करणं आहे, म्हणजे तिथले वॉल वगैरे असतील ते त्यांना रंग देणं चांगल्या पद्धतीने, तिथली जी खेळणी आहेत जी मला वाटतं पंधरा बारा तेरा वर्षापूर्वी तिथं बसवली होती, तर ती तुटली फुटलेली खेळणी आहेत ती खेळणी दुरुस्त करून चांगली नवीन खेळणी बसवायची काम सुरू आहे. ज्या ठिकाणी आपण राष्ट्रध्वज फ्लॅग होस्ट केला आहे तर तो त्या फ्लॅगच्या ठिकाणी एक आपण छोटंसं थीम पार्क रिक्रिएशनल एरिया आपण डेव्हलप करतो आहे, तो साधारण पन्नास लाखाचं काम चालू आहे. त्याच व्यतिरिक्त आपण भविष्यामध्ये त्या ठिकाणी एक प्लॅनेटोरियम करण्याचा आपला मानस आहे आणि एवढी सगळी तिथली व्यवस्था आहे ही पाहण्यासाठी महापालिकेकडे अपुरं मनुष्यबळ असल्यामुळे आपण ते लाँग लीजवर देण्याचाही प्रयत्न विचार महापालिकेकडून चालू आहे.
जालना येथील महिला पोलीस कर्मचारी वैशाली राठोड यांनी धुळे येथे झालेल्या दहा किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत घवघवीत यश मिळवलंय. त्यांच्या या यशाबद्दल जालना जिल्ह्यातून त्यांचं कौतुक होत आहे.
जालना पोलीस दलातील महिला पोलीस अंमलदार वैशाली लक्ष्मण राठोड या सध्या जालना पोलीस मुख्यालय येथे नियुक्तीवर आहे. पूर्वीपासूनच त्यांना विविध क्रीडा प्रकारामध्ये रुची असल्याने त्या नियमित धावण्याचा सराव करतात. नुकत्याच धुळे येथे झालेल्या ओपन मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होऊन त्यांनी दहा किलोमीटर गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत त्यांना बक्षीस देखील मिळाले असून त्यांच्या या यशाचं आता सर्वत्र कौतुक होत आहे.
बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीकडून राज्यभरात अनेक ठेवीदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर सदर बाजार पोलीस ठाण्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटचे संचालक सुरेश कुटे आणि त्यांची पत्नी अर्चना कुटे विरोधात पुन्हा तीन नवे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीचे संचालक सुरेश कुठे आणि त्यांचे साथीदार सध्या जेलमध्ये आहेत. मात्र या बँकेच्या गुन्ह्याची व्याप्ती वाढत असून राज्यभरात कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर येत आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर अखेर सदर बाजार पोलीस ठाण्यात या बँकेच्या संचालकाविरोधात तीन नवीन गुन्हे दाखल करण्यात आले. केदारनाथ रमनाजी बुधवंत राहणार श्रीकृष्णनगर जालना, दिलीप ज्ञानदेव जायभाय राहणार शिक्षक कॉलनी सेवली आणि राधाबाई परमेश्वर मोरे राहणार पिंपळगाव हल्ली मुक्काम छत्रपती संभाजीनगर यांचे Jnanradha multistate cooperative credit society limited Beed शाखा जालनाचे चेअरमन सुरेश कुटे आणि इतर अठरा यांनी ठेवीदार यांनी फसवणूक केल्या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात न्यायालयाच्या आदेशान्वये फौजदारी व्यवहार संहिता अन्वये वेगवेगळे गुन्हे नोंद करण्यात आले. हे गुन्हे पुढील आर्थिक गुन्हे शाखा जालना यांच्याकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
अ, दिनांक दहा पाच चोवीस रोजी स्मिता मोरे यांच्या तक्रारीवरून अ, पोलीस स्टेशन सदर बाजार येथे अ, ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँक यांच्यावर गुन्हा दाखल होता आणि त्या तपास त्याच्या अनुषंगाने तपास आर्थिक गुन्हे शाखा ह्या करत होती. आणि त्याच अनुषंगाने काही लोक आहेत ज्यांची नावे आहेत केदारनाथ रमणजी बुधवंत वय पासष्ट वर्ष, दिलीप ज्ञानदेव जायभाये आणि राधाबाई परमेश्वर मोरे अ, यांनी पण न्यायालयाला विनंती केल्याने न्यायालयाने एकशे छप्पन तीन नुसार अ, गुन्हे दाखल करण्याचे आदेशित केलेले आहे. त्याप्रमाणे पोलीस स्टेशन येथे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत अ, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, अ, त्याचप्रमाणे इतर भादवीची कलमं आणि सहकलम तीन चार पाच वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव या कलमा कायद्याप्रमाणे तीन वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तपास चालू आहे.
आम्ही सर्व जालन्याचे ठेवीदार Dnyanradha multistate cooperative credit society limited Beed शाखा जालना येथे तीन ते चार हजार खातेदारांनी त्यांच्या मल्टीस्टेटमध्ये खाते उघडून जास्त व्याजाचे आमिष दाखवून आमच्या घरापर्यंत येऊन आम्हाला प्रवृत्त केलं आणि जास्त व्याजाचं आमिष दाखवून त्या बँकेमध्ये ठेवी ठेवण्यास भाग पाडलं. आणि काही आता यामध्ये सर्व सेवानिवृत्त लोक आहेत, कोणी अंध आहेत, कोणी अपंग आहेत, कोणी ज्येष्ठ नागरिक आहेत, काही माता भगिनी आहेत की ज्या मोलमजुरी करून काम करतात. अशा लोकांचे लाखो रुपये, करोडो रुपये या पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत आणि गेल्या एक वर्षापासून पतसंस्थेचं कार्यालय हे बंद असून तिथे कोणीही फिरकत नाही व खातेदार रोज येऊन तिथे चकरा मारतात. आम्ही सर्व खातेदार जालन्याचे रहिवासी असून सेवानिवृत्त कर्मचारी आहोत आणि आमचे लाखो रुपये तिथे अडकलेले असून आम्ही वारंवार गेलो, परंतु आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. आम्ही बीड, सोलापूर, गंगापूर इतर ठिकाणीसुद्धा कुटे साहेबांसोबत जाऊन सभा घेतल्या, त्यांनी आश्वासन दिलं पण पूर्तता काही केली नाही आणि त्यांचे मॅनेजर बोबडे हे पण काळे पण सुद्धा फरार आहेत आणि त्यामुळे आम्ही कंटाळून कंटाळून ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये माननीय ॲडव्होकेट संजय राठोड यांच्यामार्फत न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं. आता त्या पिटिशनचा निकाल दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लागला असून माननीय न्यायालयाने संबंधित सर्व संचालक सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना कुटे कुलकर्णी, यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर व इतर सर्व आठ ते दहा संचालकांवर गुन्हा नोंद करण्याचा न्यायालयाने आमचा पिटिशन नंबर आहे फिफ्टी नाईन ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्हा क्रमांकानं न्यायालयानं आदेश देऊन त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे.
काय नाव आपले?
माझे नाव केदारनाथ रमणाजी बुधवत, राहणार श्रीकृष्णनगर, जालना.
पंधरा फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटीत पुन्हा बेमुदत साखळी उपोषण सुरू होणार आहे. जर वेळ पडली तर पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिलाय. आम्हाला मुंबईत जायचंय. शिवाजी पार्क, आझाद मैदान यासारख्या मैदानाची पाहणी करण्यासाठी आम्ही मुंबईला जाणार आहोत. आम्ही दोन तीन दिवसात मैदानाच्या पाहणीची तारीख घोषित करू असं देखील जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान अंतरवाली सराटीत होणाऱ्या बेमुदत साखळी उपोषणात दररोज पाच दहा मुलं बसतील. या साखळी उपोषणाचे लोण राज्यभरात पसरेल असं देखील मनोज जरांगे म्हणाले. पाहूयात.
नाही, आपण रस्त्यावरचीच लढाई लढणार आहेत आणि या राज्यातले मराठीसुद्धा कठोरपणानं, कणखरपणानं ही लढाई लढून जिंकणार सुद्धा आहेत. आता रस्त्यावरची लढाई आणि सरकारच्या समोरासमोर लढून लढाई आम्ही जिंकणारच आहे. परंतु आजचं पत्रकार परिषदेचं कारण हे आहे की आज बारा तेरा दिवस होऊन गेले आहेत. सरकारनं त्या दिवशी सांगितलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांचा निरोप सुरेश धसने दिला होता की आम्ही हे तात्काळ मागण्या मान्य करतो म्हणून. तात्काळचा अर्थ असा होत नाही की त्याला बारा तेरा दिवस लागतात म्हणून. आज तेरा चौदा दिवस झालेत आता की शिंदे समिती गठीत केलेली नाही आहे, ती पण सुरू केली नाही, वंशावळ समितीही गठीत केली नाही, मनुष्यबळही वाढवून दिलं नाही, मुडी लिपी अभ्यासकांचं, फारसी भाषेवाल्यांचं हे कुठलंही काम केलेलं नाही, एकही केसेस आणि ती प्रक्रिया आणखीन सुरू केली नाही. त्यांनी गॅजेट त्यांच्या शिंदे समितीकडे असून सुद्धा गॅजेटही आणखीन घेतलं नाही, ते घेतलं नाही, आणखीन गॅजेट असूनही घेतलं नाही यांनी.
ज्या मागण्या चार पाच तरी करू म्हणले होते, ए सी बी सीचा विषय होता, त्याच्याबद्दल आणखी निर्णय घेतला नाही त्यांनी की शंभर टक्के मुलींना फीस मागायला किंवा सॉरी विद्यार्थ्यांना फीस मागायला लागले शंभर टक्के. ही फीस त्याबाबतही शासनाने आणखीन उच्च तंत्रज्ञान विभागाकडे दि शिक्षण विभागाकडे दिलं आहे की सामाजिक न्याय विभागाकडे दिलं आहे, याचा काय कोणत्या मंत्रालयाकडे दिलं आहे, कसा ताळाला मिळ नाही आणखी. नुसतं ए सी बी सी दहा टक्के आरक्षण दिले एवढंच हे फक्त. ई डब्ल्यू एसचा विषय होता, ज्यांच्या अगोदरच ई डब्ल्यू एसमध्ये म्हणजे हे दहा टक्के देण्याच्या अगोदर ज्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरले त्यांचे रिजेक्ट करायची सुरुवात यांची आहे. मग हे हे अन्याय तरी किती दिवस? सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांच्याकडे असूनसुद्धा ते आणखीनही घेतलं जात नाही, आणखीनही घेतलं जात नाही. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे की हे जाणून बुजून तर नाही करायले ना, फक्त उपोषण उठेपर्यंत, उपोषण सोडीपर्यंत म्हणजे सरकारवर मराठ्यांचा दबाव आहे, दडपण आहे आणि मग आंदोलन उपोषण त्यावेळेस आपण सोडवा, गोड बोलून गोड बोलून, आणि एकदा सुटलं की मग त्या मागण्या मान्य करायच्या नाही, असाच एक प्रकारचा शंभर टक्के हे डाव आहे. म्हणून आम्ही पुन्हा ठरवलं की हे बरोबर नाही करायला लागले, हे फसवणूक करायला लागले जाणून बुजून. तेरा चौदा दिवस झाले तरी त्या पाच सहा मागण्यांपैकी त्याच्यातली एकही अंमलबजावणी त्यांनी केली नाही. कारण त्याच्यानंतर आता ही दुसरी कॅबिनेट येईन उद्या, एक कॅबिनेट झाली त्याच्यात काही केलं नाही, आता ही दुसरी कॅबिनेट येईन त्याच्यातसुद्धा काही केलं नाही, म्हणून आम्हाला थांबून चालणार नाही. म्हणून पंधरा तारखेपासून आम्ही उद्याच्या फेब्रुवारीच्या इथं साखळे बेमत साखळी उपोषण पुन्हा सुरू करतो आंतरवालीमध्ये, कारण सरकारला त्याशिवाय जमणार नाही. आणि हे लोन आता आम्ही हे आता साखळी उपोषणाचं लोन आंतरवालीपासून हे राज्यभर पसरवणार आहेत, आता आम्ही राज्यभर उभा करणार आहेत, कारण यांना त्याशिवाय जमणार नाही. मग आता वेळच पडली, यांनी साखळी उपोषणातून बी दखल नाही घेतली तर आमरण उपोषण करायची वेळ आली तर आम्ही पुन्हाही करणार आहेत. हे झाल्या दोन गोष्टी. आणि तिसरी अशी त्या दोन तीन दिवसाच्या आत आता आम्ही तारीख सांगतो तुम्हाला, आणखीन ठरवली नाही, आम्ही सगळे बसतो तिकडचे, आता आणखीन बसलो नाहीत. मुंबईला आझाद मैदान, शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत मुंबईतले ते सगळे पाहणीसाठी आम्ही जाणार आहेत, कारण आम्हाला मुंबईकडं पण जायचं आहे.
केंद्रीय प्राथमिक शाळा बावणे पांगरी येथील केंद्रप्रमुख श्री बिदरकर हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर केंद्रप्रमुख सीमा काकडे गंगाधरे यांनी पदभार स्वीकारलाय.
केंद्रीय प्राथमिक शाळा बावणे पांगरी येथे माजी केंद्र प्रमुख श्री बिदरकर हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांना सात फेब्रुवारी रोजी निरोप देण्यात आला. या प्रसंगी संजय येवते अधिव्याख्यात्या डायट जालना, दाभाडी बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी मारुती मस्के, काजळा केंद्राचे केंद्र प्रमुख अण्णासाहेब खिल्लारे, बदनापूरच्या साधन व्यक्ती वीरांगना इंगोले, बावणे पांगरीच्या केंद्र प्रमुख सीमा काकडे गंगाधरे, माजी केंद्र प्रमुख श्री बिदरकर, श्रीमती बिदरकर यांच्यासह बावणे पांगरी केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शालेय व्यवस्थापन समिती, बावणे पांगरीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिक्षणप्रेमी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्र प्रमुख सीमा काकडे यांनी केले, तर सूत्रसंचालन कल्याणकर यांनी केले.
यावेळी पठार देऊळगाव शाळेचे मुख्याध्यापक राजू खरात, काळू नाईक, तांड्याचे मुख्याध्यापक विजय खरात, तुपेवाडीच्या सहशिक्षिका रेखा गतखणे तसेच श्रीमती पटेल यांनी मनोगत व्यक्त केले. रिक्त झालेल्या केंद्रप्रमुख पदाचा पदभार केंद्रप्रमुख सीमा काकडे गंगाधरे यांनी स्वीकारला. त्याबद्दल त्यांचा सत्कार देखील करण्यात आला.
धारदार तलवार बाळगणाऱ्या एकाविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. ही कारवाई शुक्रवारी दुपारी शहरातील इंदिरानगर भागात करण्यात आली आहे. फैजान शेख नासेर असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या युवकाचं नाव आहे.
शहरातील इंदिरानगर भागातील हनुमान मंदिर परिसरात एक युवक हातात तलवार घेऊन फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी शुक्रवारी दुपारी कारवाई करत फैजान शेख नासेर याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक तलवार जप्त करण्यात आली. या प्रकरणात कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार रमेश राठोड, रामप्रसाद पवरे, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास यांच्या पथकाने केली.
काजळा येथील स्वर्गीय गोपाल नारायण खांडेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या रक्तदान शिबिरात गोपाल खांडेकर यांचे मित्र आणि तरुणांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावं असं आवाहन त्यांच्या मातोश्री गीता नारायण खांडेकर यांनी केलंय. स्वर्गीय गोपाल खांडेकर यांच्या पाचव्या स्मृतीनिमित्त माझी अंगणवाडी या पुस्तकाचं विमोचन देखील मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. पाहूयात.
नमस्कार सर्वांना, मी गोपाल नारायण खंडेकर अ, ची आई बोलते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी काजळ्यामध्ये रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. तर या रक्तदान शिबिराला सर्वांना विनंती करते की सर्वांनी येऊन अ, रक्तदान करावं, की जेणेकरून आपल्याला जो रक्ताचा तु तुटवडा भासतोय तो रक्ताचा तुटवडा भासू नये व एक राष्ट्रीय कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवावा अशी माझी सर्वांना विनंती आहे आणि सर्वांनी यावं, कारण आईचं दुःख बाजूला ठेवून जर आपण काही कार्यक्रम करत असेल तर त्याला जर सर्वांनी सहभाग दिला किंवा प्रोत्साहन दिले तर कार्यक्रम चांगल्या रीते पार पाडेल. आणि त्याही व्यतिरिक्त एक गोपाल स्वर्गीय गोपालची स्मृती म्हणून मी माझी अंगणवाडी म्हणून एक पुस्तिका छोटीशी लिहिली आहे, तर त्याचं पण विमोचन मी त्या दिवशी करणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की नातलगांनी, तरुण मुलांनी आणि इतर माझ्या सहकारी मैत्रिणींनी किंवा अधिकारी वर्ग यांनी पण मला सहकार्य करावं, कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि सर्वांनी रक्तदानासाठी सहभाग नोंदवावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
कार्यक्रम कुठे आणि कोणत्या तारखेला?
कार्यक्रम हा काजळा येथे आहे, भडनाथ बाबा मंदिरामध्ये, आणि सकाळी आठ ते एकच्या दरम्यान हा कार्यक्रम होईल. तशी जेवणाची वगैरे व्यवस्था तिथं ठेवलेली आहे, तरी सर्वांनी यावं अशी माझी विनंती आहे.
जन्मदात्या पित्याकडून स्वतःच्या पोटच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची खळबळजनक घटना जालन्यात घडली आहे. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आल्यानंतर अखेर या प्रकरणात चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
बाप लेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना घडल्याने जालना शहर हादरले. जालन्यातील चंदनझिरा भागात जन्मदात्या पित्याकडूनच आपल्या स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार जालन्यात समोर आलाय. या प्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या असून याबाबत पुढील तपास करीत चंदनझिरा पोलीस ठाणे हे करतायत.
घटना आहे.
चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीतील भारतनगर येथे एका वडिलांनी आपल्या अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याचा प्रकार अ, घडून आलेला आहे. अ, सदर अ, आरोपी असलेला वडील ताब्यात असून अ, पुढील तपास आम्ही करीत आहोत.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN News. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.